बघा, एका कोनाचा पूरक कोन हा त्या कोनाच्या एकतीस छेद पाच पट, तर त्या कोनाच्या कोटी कोनाचं माप किती सर? लक्षात घ्या, आकृती काढली म्हणजे तुमच्या तात्काळ लक्षात येईल. ओके, लक्ष द्या. हा एक कोन, हा आहे एक कोन आणि हा त्या कोनाचा पूरक कोन. एका कोनाचा पूरक कोन म्हणजे या कोनाचा हा पूरक कोन, एका कोनाचा पूरक कोन याचा अर्थ या कोनाचा हा पूरक कोन, एका कोनाचा पूरक कोन हा त्या कोनाच्या एकतीस छेद पाच पट. मग हे समीकरणबद्ध कसं करायचं? याला समीकरणबद्ध करणं शिका. बघा, इथं लिहितो पूरक कोन आणि इथं हा एक कोन. एका कोनाचा पूरक कोन हा त्या कोनाच्या एकतीस छेद पाच, याचा अर्थ एकतीस भागीला पाच, यालाच आपण एकतीसाच पाच असं लिहू शकतो. ओके, म्हणजे याचा अर्थ पूरक कोन आणि हा एक कोन यांची गुणोत्तर काय तर एकतीसास पाच. प्रत्यक्षात त्यांची मापं किती हो काढण्यासाठी चलपद एक्स वापरा आणि हे दोन पूरक कोन आहेत आणि पूरक कोनाच्या जोडीचं माप एकशे ऐंशी अंश असते, म्हणून ही गुणोत्तर मित्रांनो इथं अधिक स्वरूपात मांडा. एकतीस एक्स अधिक पाच एक्स बराबर एकशे ऐंशी अंश, एकतीस आणि पाच छत्तीस एक्स एकशे ऐंशी अंश. एक्सला एकटं करू, आता हे छत्तीस जातात भागीला, संक्षिप्त रूप द्या, सहा सहा छत्तीस सर आणि सहा तिरी अठरा, त्यावर हे शून्य, सहा एक सहा आणि सहा पंचतीस, एक्स म्हणजे उत्तर पाच आलं अंशामध्ये. आल्या एक्सची किंमत या गुणोत्तरात मांडा, पाच गुणिला पाच पंचवीस अंश, एकतीस गुणिला पाच, पाच एक पाच, पाच तिरी पंधरा. ओके, या कोनाचं माप पंचवीस अंश आणि हा जो काही त्याचा पूरक कोन आहे त्याचं माप आलं लेकरांनो एकशे पंचावन्न अंश. ओके, या दोघांची बेरीज एकशे ऐंशी बघा आहे का, पंचावन्न पाच साठ आणि वीस ऐंशी, एकशे ऐंशी. पण मुख्य प्रश्न त्या कोनाच्या कोटी कोनाचं माप, या कोनाच्या कोटी कोनाचं माप म्हणजे काय, इथून अशी रेष वडा, आता या कोनाचा कोटी कोन कोणता असणार तर हा कोटी कोनाच्या जोडीचं माप नव्वद अंश. मग काय करायचं, कोटी कोनाच्या जोडीचं माप लेकरांनो, कोटी कोनाच्या कोटी कोनाच्या जोडीचं माप, ह्या काही गोष्टी लिहून घेत जा. जोडीचं माप नव्वद अंश असते. मग आता नव्वद मायनस हा एक कोन, ही वजाबाकी म्हणजे प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर. ओके, पंचवीस पाच तीस हे उत्तर येते पासष्ट अंश. त्या कोनाच्या कोटी कोनाचं माप अर्थात ह्या कोनाचं माप किती असणार, पासष्ट अंश. हे उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.